गुड गव्हर्नर जे म्हणतोय ते संपलेलं आहे योजनेचं शासन किंवा शासन म्हणजे योजना आणि त्या कोणासाठी तर बऱ्यापैकी काम न करणाऱ्यासाठी जास्त योजना आणि इथं एस टी ड्रायव्हर म्हणतोय आम्हाला दोन हजार वाढून दिले तरी पोट भरतं आमचं त्याला दोन हजार वाढून द्यायची ताकद सरकार ठेवत नाही आणि पंधराशे रुपये लेट लाडकी म्हणून जाहीर करतं अशा पद्धतीचं जे काही चाललेलं आहे त्याच्या विरोधात आमचं असं म्हणणं आहे का दुधाला भाव द्या शेतीमालाला भाव द्या त्या कामगाराला मजुरी द्या जे काही चालक असेल त्याच्या संदर्भात काहीतरी नवीन धोरण घ्या कष्ट करणाऱ्यासाठी एखादी योजना असली पाहिजे ना पैसे नसेल तर मी त्यांना चांगला सुजाव दिलेला आहे मुंबईला राज्यपालाचा बंगला चाळीस एकरावर आहे आणि राज्यपालाला चाळीस एकर कशाला पाहिजे ते जरी विकलं तर एखादा लाख कोटी भेटते त्याला चांगला बंगला पेशल बांधून द्यावा चार पाच मजलीचा आणि ती जागा जर आम्ही पाहतोय ती जरी यूज केली तर कष्ट करणाऱ्यांसाठी चांगली योजना आली पाहिजे देशामध्ये अधिक श्रीमंत अधिक श्रीमंत होत चालला आहे पाच हजार कोटी अंबानी जर आपल्या मुलावर खर्च करत असेल आणि दुसरं जर आपण पाहिलं तर पाच सहा पारसी लोकजवळ सहा हजार एकर एक जमीन मुंबईची आहे पाच सहा पारसी लोकांनी एकट्या गोदरेज कंपनीजवळ तीन हजार एकर एक जमीन आहे सहा हजार एकर एक मुंबईतली महत्त्वाची जमीन जे इंग्रजांच्या अतिशय बेमानी करून आमच्यासोबत बेमानी करून त्या पारसी लोकांनी हुतात्म्यांना कशा पद्धतीनं छड केला अशा लोकांना बक्षीस म्हणून इंग्रजांनी दिली का सरकारनं जमा केली नाही म्हणजे मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये पाय पसरवले जागा नाही कष्ट करणाऱ्याला साधं वन बी एच के घर भेटणं कठीण झालं तर अशा सगळ्या विरोधात एक कष्ट करणाऱ्यांची एक मूठ ते जाती धर्मावर आधारित नसेल तिथं जातीचे प्रश्न आम्ही छेडणार नाही धर्म म्हणून आम्ही हे प्रश्न छेडणार नाही तर कष्ट करणाऱ्यांच्या श्रममूल्य जपल्या गेले पाहिजे त्याचा त्याचा वाटा त्याला भेटला पाहिजे आणि मग आमचा वाटा किती आहे बजेटमध्ये आम्ही सरकारला विचारतो आहे शेतकऱ्याचा वाटा किती आहे दिव्यांग बांधवाचा वाटा किती आहे काम करणाऱ्या मजुराचा वाटा किती आहे त्या बजेटमध्ये वाटत दिसत नाही पाच ते सहा लाखाच्या बजेटमध्ये साडेतीन लाख कोटी रुपये फक्त आम्ही आमदार खासदार आणि इकडे कर्मचारी अधिकाऱ्यावर खर्च करतो आणि आठ कोटी मजूर आणि शेतकऱ्यावर आम्ही फक्त पन्नास हजार कोटी खर्च करतो पन्नास हजार कोटी कुठं आणि साडेतीन लाख कोटी कुठं ही जी वाढलेली वाढत चाललेली विषमता आहे श्रीमंत अधिक श्रीमंत करण्याची व्यवस्था हे तोडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत त्यासाठी नऊ तारखेला नऊ ऑगस्टला आम्ही संभाजीनगरला एक मोठ्या मोर्चाचं आयोजन दोन ते तीन लाख लोक तिथं उपस्थित राहील अशा अपेक्षा आहे आणि त्यासाठी आम्ही दौरा करतो आहे आता उमरग्याला आम्ही स्वामी जो आमचा संभावित त्यांना उमेदवारी द्यायची का नाही द्यायची ला या संदर्भात आत्ता उमरगा आहे आणि मग उद्या आजच दोन वाजता लातूरला आहे तिथे पण एक विधानसभेमध्ये आमची चाचपणी आहे आणि समोर चांगल्या उमेदवाराला कुठेतरी वीस पंचवीस जरी आमचे आमदार आले प्रहारचे तर या गोष्टीवर भांडणार आम्ही मुद्दे घेऊन लढतो आहे किती सीटा पाहिजे याच्यासाठी लढत नाही मुद्द्यावर बोला जातीवर धर्मावर बोलणं टाळा मुद्दे काय आहे ते सगळ्या जातीचे सारे इथं शेतकरी सुखी झाला तर अर्धी जात सगळ्यात धर्मातले लोक सुखी होतात एवढी ताकद शेतीमध्ये आहे मजुरासाठी चांगली पॉलिसी केली तर सगळ्याच जातींना फायदा होतं पण सरकारले ते करायचं नाही तोडफोड करून काही न करता राजकारण करायचं आहे आणि त्याच्यामुळं हे अडचणी आहेत आणि याच्यासाठी एक आम्ही आता आमची स्वतःची आघाडी भविष्यात निर्माण कराची की काय याच्यासाठी नऊ तारखेच्या मोर्चानंतर आम्ही मग निर्णय घेऊ